प्रार्थनेचं नाव आहे नमो तुला रे जोडू हातांना. नमो तुला रे जोडू हातांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. नको ते दुःख नको ते आसू, सदा मुखावर दिसू दे हासू. आनंद राहो दाही दिशांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. नमो तुला रे जोडू हातांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. सुबुद्धी दे रे, सुशक्ती दे रे, सुनीती दे रे, सन्मार्गी ने रे, नको ती छाया प्रकाश देना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना. नमो तुला रे जोडू हातांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना, सांभाळ देवा तुझ्या मुलांना.